आकडेवारीकडे.
आणि आज सकाळी जे मतदान सुरू झालं पहिल्या तासाभरात तर खूप कमी होतं, पण मला असं वाटतं की नंतरच्या टप्प्यामध्ये एक चांगली वाढ ही दुपारी बारापर्यंतचे जे आकडे आले आहेत, विशेषतः मी बिहारचा सतत पाठपुरावा करतो आहे, तर एकदम सत्तावीस अठ्ठावीस टक्क्याच्या वर जाणं दुपारी बारापर्यंत ही एक चांगली गोष्ट आहे. जसं चौदाला हे पाहिलं होतं आपण, त्या पद्धतीने मतदान होताना दिसतंय. मला वाटतं की पहिल्या फेजमध्ये मतदान होताना जे आम्हाला काळजी होती की येणार तर मोदीच, कशाला बाहेर पडलं पाहिजे, हे भाजप समर्थक पण करत होते आणि विरोधक पण म्हणायचे काय जाऊन मतदान काँग्रेसला देऊन उपयोग आहे, मोदीच येणार शेवटी. तर त्यातून जरा मला वाटतं की खाली आम्ही बूथ लेवलपर्यंत ज्या काही प्रयत्न वाढवले त्यातून हे आजचं मतदान अधिक होताना दिसतंय आणि जाणवतंय पॉझिटिव्हली.
Lalu Prasad यादव म्हणालेत की मुस्लिम आरक्षण देणार आणि त्या संदर्भात विधान केलंय त्यांनी.
नाही, मला तर खरंच आश्चर्य वाटतंय की कर्नाटकमध्ये सगळं एस सी ओबीसी आरक्षण मुसलमानांना देणार. फारुख अब्दुल्ला जयशंकरांवर बोलले किंवा आम्ही असं असं न्यूक्लिअर करू तर पाकिस्तानने काय बांगड्या घातल्यात का? त्यानंतर लालूंचं हे असं वक्तव्य येणं म्हणजे एक प्रकारे ठराविक मतांवर नजर ठेवून त्यांना खुश करत राहणं. आणि मला असं वाटतं की पाकिस्तानला हवं आहे की मोदी न येता जर राहुल किंवा असे कोणी आले तर त्यांना त्यांना त्याचा फायदा आहे. त्यामुळे पाकिस्तानला खुश करणारा राहुल पाहिजे का भारताला मजबूत करणारे मोदी पाहिजेत, हे मतदानात जनतेला आज ठरवायचं आहे.
महाराष्ट्रातील अकरा मतदारसंघामध्ये आज खरं तर निवडणूक होते, पण प्रामुख्यानं जर बघायला गेलं तर बारामतीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागल्याचं बघायला मिळते. बारामतीमध्ये प्रामुख्यानं सुप्रिया सुळेंच्या गटाकडनं म्हणा किंवा रोहित पवारांकडनं टीका केली जाते की अजित पवारांनी खूप मोठे पैसे वाटलेले आहेत, तसे त्यांनी व्हिडिओ ट्विट केलेले आहेत आणि मतदारसंघ बूथच्या बूथ ताब्यात घेतात अशा पद्धतीचा आरोप रोहित पवारांनी केलेला आहे.
मला वाटतं हे व्हिडिओ ना मागच्या निवडणुकांचे असतील, जे सुप्रियाताईंसाठी त्यावेळी केलं असेल तेच व्हिडिओ त्यांनी यावेळी बाहेर काढले असतील.
सर, एक प्रश्न, जयराम रमेश यांनी म्हटलं की मराठी अभिजात भाषेचा दर्जा, तर तुम्ही त्यावेळी मराठी भाषा मंत्री होता, तर काय सांगाल? जयराम रमेश म्हणतात की यांनी दिला नाही भाजपनी.
मला असं वाटतं की काँग्रेसने कधी गेल्या पाच वर्षात मागणी केली संसदेमध्ये, शिवसेनेचे अरविंद सावंत जे युतीत होते त्यांनी केली होती, बाकीच्यांनी केली होती, पण कुठेच काँग्रेसने मागणी करताना दिसलं नाही, तर काँग्रेसला आज हा प्रश्न विचारायचा अधिकार काय आहे? ते चार ते चौदा होते त्यावेळी मी विरोधी पक्षनेता म्हणून, मी आमदार म्हणून मागणी केली होती, शिष्टमंडळ आम्ही आणलं होतं, तर त्यावेळी तर तुम्ही केलं नाही. आणि आज कशाला मी तुम्हाला काय मराठी मतदार इतका मूर्ख वाटतो का जयराम रमेशजी की निवडणुकीला तुम्ही बोललात की ते तुमच्यावर विश्वास ठेवतील? मराठी माणूस खूप सुज्ञ आहे आणि मराठी भाषेला अभिजात दर्जाचा विषय आहे तर तो मिळाला पाहिजे अशी आग्रही मागणी आहे. आणि मला असं वाटतं की त्याचं काम आता जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आलं आहे आणि ते होईल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.